मग आई वडील म्हणणार, वडील कट्ट्यावर बसलेले असायचं पारावर, घरी गेल्याबरोबर वंदन केला, घरात औक्षण करून घरात घेत होते. कधी कधी फार ज्ञान जास्त झालं असेल तर असं बघायचं सुद्धा नाही रस्त्यावर बसलेल्यांना. वडिलांना वाटायचं पोरगा शिकलाय तर एक गर्व फार आलेला याला, असं वाटायचं. शिकलाय पण त्या विद्येबरोबर गर्व सुद्धा आलेले. विद्येबरोबर काय यायला पाहिजे? विनय यायला पाहिजे. विद्या ददाती विनयम. विद्या काय द्यायला पाहिजे? विनय द्यायला पाहिजे. जेवढा जास्त शिकणार तेवढी विनयशील बनायला पाहिजे. आणि चार अक्षर अजून आत भरले नाही भरले, छाती फुगलं तर समजायचं ही गाडी काय शेवटला जाणार नाही, हे फुटणार कुठेतरी फुगा. आई वडील हे पाहत होते, मुलगा विनय संपन्न होऊन आलाय ना विद्या घेऊन, मग त्याचा लग्न करायचं ठरत होते. लग्नामध्ये काय विधी आहेत बाबा? त्याला मुलगी आणि मुलगा एकमेकांना पसंत करताना डिग्री बघत नव्हते, संपत्ती बघत नव्हते, उच्च नीचता बघत नव्हते. काय बघत होते? बाबा स्वभावाने चांगले आहेत ना, संस्काराने चांगले आहेत ना, आचरणाने चांगले आहेत ना, विद्वान आहेत का, धैर्यवान आहेत का, धाडशी आहेत का, दयाळू आहे ना, कृपाळू आहे ना, हे चांगले सद्गुण आहेत का या बाळाकडे? तो मुलगी असो किंवा मुलगा असो, किंवा कष्ट करण्याची क्षमता आहे का त्यांना, कष्ट करण्याची, मेहनत करण्याची गुण आहे का याच्याकडे? हे बघून मग मुली मुलं ठरवत. मग लग्न करताना यादी बनवत होते. काय यादी बनवायचं? बाबा ह्या अमुक अमुकांचा मुलगा, अमुक अमुकांची मुलगी, या दिवशी या नक्षत्री या तिथी दिवशी ही वार आणि हे करण या दिवशी एकमेकांचा पाहण्याचा कार्यक्रम संपन्न झाला आणि एकमेकांशी लग्न करायचं असं ठरलं. आणि याकरता एक दिवस निश्चित करण्यात यावा असंही ठरलं, असं आहे. आणि त्यानंतर मग पुन्हा एक दिवस एकत्र येणार, त्याला निश्चितार्थ म्हणतात. त्याला ज्याला साखरपुडा म्हणतो की नाही आपण, काही भागात साखरपुडा म्हणतात, काही भागात सुपारी फोडणं म्हणतात. त्याला काय म्हणतात? सुपारी फोडणं. आणि काही भागात निश्चितार्थ म्हणतात, काही भागात साखरपुडा म्हणतात आणि काही भागात सुपारी फोडणं म्हणतात. आणि त्या दिवशी गोडधोड जेवण करायचं, सगळी येणार, एकमेकांची बोलणी करणार, बाबा कोण कोण कोणता काम करायचं, लग्न कुठे करायचं, काय करायचं, याचं सगळे ठरवायचं, सगळे ठरवायचं त्या दिवशी.
कारण ह्या घराकडनंही काही यजमान मंडळी आलेले आहेत, ह्या घराकडनंही काही यजमान मंडळी आलेले आहेत, हे ठरवायचं. एकदा लग्नाची तिथी ठरली, विवाहाची तिथी ठरली की मग त्याच्या आधी 5 दिवस ज्यांच्या घरात लग्न आहे त्या घरात मुहूर्त मेळ काय करायची, म्हणजे घरासमोर मांडव घालायला पाहिजे. मांडव घालण्याकरता एक खांब उभा करायचा. ते भावकीतली गावातली तरुण मंडळी सगळी येणार, येऊन एक मुहूर्त मेळ म्हणून पूजा करणार. आणि त्याच दिवशी घरात उखळ आणि मुसळ, उखळ आणि हे जात जात उखळ आणि जात यांची पूजा केली जाईल. का? हळद लावण्याकरता हळद पाहिजे ना, हळद कुटायचंय आधी, कुटून मग दळायचंय, त्याची पावडर पाहिजे. आणि दुसरं तांदूळ लागतात अक्षतेसाठी, तांदूळ करायला भात कुटायचं, तेव्हा कुटून वरचे टरफल काढायचं, टरफल काढल्यावर मग त्याला हळद लावायचं, मग गाठी बांधून ठेवायची, त्याची पूजन करायचं. पूजन करून सगळ्यांनी मिळून एक गटोळे काय करायचं, ह्यांनी त्यांच्या घरी पाठवायचं, त्यांनी ह्यांच्या घरी पाठवायचं, एक माणूस देऊन. मग लग्नाचा जो दिवस आहे तो प्राप्त झाल्याबरोबर त्या दिवशी पाहुणे येणार. पूर्वी 3-3 दिवसांचा लग्न व्हायचं. कधी कधी कुठल्या भागात मुलांचीच घरची मुलींच्या घरी जातात लग्नाला, आणि कुठे कुठे मुलीवाले मुलांच्या घरी येतात. उत्तर भारतात कशी आहे, लग्न मुलांच्या घरी होत नाही, मुलींच्या घरी होतात. ते म्हणतात आम्ही मुलींना जिंकून आणले, त्यांचे मन जिंकून आणले, किंवा त्यांना युद्धात आम्ही जिंकून आणले, असं ते सांगण्यासाठी मुलींच्याच घरी जातात. मग पाहुणे आले की त्या दिवशी पाहुण्यांचं जेवण होणार. रात्रभर नृत्य आणि गायनाचा कार्यक्रम होतात. गाववाले पाहुणे सगळ्यांनी मिळून नृत्य गायन कार्यक्रम करायचा. आणि दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी हळदी समारंभ होतो, हळद लावण्याचा कार्यक्रम होतो, बरोबर? हळदी समारंभ होतो म्हणजे नवरा नवरी दोघांनाही हळद लावली जाते. नवरा नवरी दोघांना होणाऱ्यांना हळद लावली जाते. आणि का बाबा, एक तर ते सुंदर दिसावं म्हणून, काकू उठ जरासा, हा कदम ताल कर जरासा, हात वर कर असा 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 असा, खाऊन टाकेन तुम्हाला सोडणार नाही असं म्हणायचं का? झोप आली.
बस समजलं तुम्हाला की हळदी समारंभ. आणि हळदीच्या नंतर दुसऱ्या दिवशी गाव जेवण असायचं. ज्यांच्या घरात लग्न आहे ना ते गाववाले जेवण करणार. मग त्यानंतर ही फक्त मुलीपुरते काही ठराविक लोक आलेले. अक्षतेच्या दिवशी सकाळी सगळी वराड येणार. वराड, वराड म्हणजे पाहुणे, मुलींकडचे किंवा मुलांकडचे कोण असतील तेही, जिथे लग्न असेल ते दुसरी येणार आहे. तर त्यांना गावाबाहेर जाऊन त्यांचं स्वागत करायचं, वाजत गाजत आणायचं त्यांना गावात आणून मग त्यांचा नाश्ता जेवणाची सगळी व्यवस्था करायचं. मग अक्षतार्पण विधी आहे ना, पुन्हा त्या दिवशी त्यांना स्नान घालायचं, वधूवरांना स्नान घालून नवीन वस्त्र नेसवायचं दोघांनाही, बाशिंग आणि मुंडावळे बांधायचं त्यांना, पाटावर बसवायचं. पाटावर बसवून जसा पुरोहिताने अक्षतार्पण मंत्र म्हटल्यानंतर काही काही भागांमध्ये अंतरपाट धरतात, नवरा बायको दोघेही एकमेकांसमोर राहतात, वधू आणि वर. आणि असं अक्षता मंत्र म्हटले की, अक्षतार्पण मंत्र म्हटले की अक्षता टाकतात. कधी 5 मंत्र म्हणतात, कधी 7 म्हणतात, कधी एकच म्हणतात. कधी अक्षता टाकायचं? शेवटचा मंत्र म्हटल्याबरोबर अक्षता, तदेव लग्नम सुदिनम तदेव ताराबलम चंद्रबलम तदेव विद्याबलम दैव तदेव गौरीपते ते युगम स्मरामी असं म्हटले की शुभ मुहूर्ते सावधान असं म्हटले की अक्षता. आणि मग आपल्याकडे कसं पद्धत आहे महाराष्ट्रात, आणखीन एक म्हणतात वाजंत्री बहुगलबलान करणे असं म्हटल्याबरोबर वाजायला सुरू करतात. ते काय कळत नाही मला. बहुगलबलान करणे, गलबल करू नका आता तुम्ही वाजंत्र्यांनी, असं ह्यो म्हणतोय तेवढ्या ते वाजवायला सुरू करतात आणि अक्षतार्पण होऊन जात. झाले, अक्षतार्पण झाले. पण काही भागात प्राचीन पद्धती अशी आहे, वधूवर दोघांनाही पाटावर बसवलं जातं, म्हणजे स्नान करून नवीन वस्त्र नेसून मुंडावळे आणि बाशिंग बांधून त्यांना बसवलं जातं. बसवल्यानंतर ते दोघेही पाटावर बसायचंय आणि अक्षता टाकायला आलेले जेवढी काय पाहुणे पै पाहुणे भावकी आलेले किंवा परिचित आलेले, प्रत्येकाने अक्षता हातात घेऊन तुमचं कल्याण होऊ दे बाबा, भलं होऊ दे म्हणून त्यांच्या डोक्यावर अक्षता टाकायचा, यांनी खाली पाया पडायचं त्यांच्या, यांनी अक्षता टाकायचा, त्यांनी पाया पडायचं. जेवढी 1000 माणसं असतील तर 1000 लोकांचे पाया पडायचं. 1000 लोक एकटे एकटे येऊन डोक्यावर अक्षता टाकणार. इथे अक्षतार्पण विधी झाली. अक्षतार्पण विधी झाल्यानंतर आणखीन एक विधी बाकी, तीच म्हणजे सप्तपदी. अग्निसाक्षीने दोघेही एकमेकांचे हात धरून 7 फेऱ्या काढायच्या आणि प्रत्येक फेऱ्याला एक एक मंत्र म्हणायचा. एक एक मंत्र म्हणजे ती प्रतिज्ञा आहे दोघांसाठी. आम्ही परस्परांप्रती कसे वागणार, परिवारातल्या लोकांप्रती कसे वागणार, समाजातल्या लोकांप्रती कसं आमचं आचरण असेल आणि या निसर्गाप्रती आमचं आचरण कसं असेल, आयुष्यात आम्ही हे करणार ते करणार, असं मंत्र म्हणत म्हणत आम्ही दोघेही आत्ता जे सप्तपदी एकमेकांच्या सात पाऊल टाकतो आहोत, तर सात सात जन्मापर्यंत आम्ही साथ सोडणार नाही. एक दुसरं, एकमेकांची दुःख म्हणजे ते दोघांनाही प्राप्त असं समजायचं. नवरा दुःखी झाला तर बायकोलाही ते दुःख प्राप्त होणार, बायको सुखी झाली तर तो सुख नवऱ्यालाही मिळणार. अशा पद्धतीने एकमेकांची सुखदुःख आम्ही एकमेकांना वाटून घेऊ, एकमेकांना असं वाऱ्यावर सोडणार नाही. आम्ही जे काय सुखाचे दुःखाचे क्षण असतील ते दोघेही समभागी राहू अशी प्रतिज्ञा करतात. कुटुंबातले वडीलधार माणसांची कधीही अवहेलना करणार नाही. निसर्गाप्रती सुद्धा आम्ही अशीच वागू आणि ऐश्वर्य असो अनैश्वर्य असो त्या काळात आम्ही खुशीने राहू, अशा पद्धतीची प्रतिज्ञा होते. प्रतिज्ञा झाल्यानंतर इथे विवाह अक्षतार्पण विधी आणि हे संपलं, काय सप्तपदी. आणि त्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी मांडव खाली उतरवणे. जो मुहूर्तमेढ केला होता की नाही तो खांब काढण्याकरता सगळे कार्यकर्ते आणि भावकी एकत्र येणार, ती पूजा करून नारळ वाढवून ते मांडव उतरवणार आणि सगळ्यांचे भोजन होईल. हे झाल्यानंतर मुलगी नांदायला जाणार. मुलगी नांदायला जाते, जाताना त्या दिवशी मुलीबरोबर शिदा पाठवून देतात. काय म्हणतात त्याला, करंजा, हा शिदोरी, शिदोरी म्हणतात. शिदोरी म्हणजे कच्चा नव्हे, पक्का खाण्यास तयार असणारी. मग मुलगी गेली, मुलीनी मापट ओलांडायचं, म्हणजे तांदूळ भरलेले एक मापट ठेवलेले असतात दारात, तिला औक्षण करतात आणि साक्षात देवी आमच्या घरात प्रवेश करते. अशा पद्धतीने आत येणार. आत आल्यानंतर सगळ्या घरांना शिदोरी वाटायचं गावात, का एक मुलगी आमच्या गावात नवीन आली ही सगळ्यांना कळावं.
मग नंतर त्या मुलीला सोडायला जाताना नवरा सुद्धा जाणार, त्याचाही याच पद्धतीने नवरीच्या गावात आगत स्वागत होईल. मग नंतर ही विवाह विधी संपन्न होईल. कळलं तुम्हाला विवाह विधी?